रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींनी जे ज्ञानेश्वरी सांगितली त्याच्यावरचं प्रवचन आपण रोज पाहत आहोत. आज नववं प्रवचन त्याच्यावरचं आहे. चौथा अध्यायातली सहासष्टावी ओवी आपण घेतलेली आहे. त्याला ज्ञान संन्यास योग असं म्हणतात. एरवी तरी पाही जे जैसे माझ्या ठाई, भजती तया मीही तैसाची भज. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात की हे अर्जुना, मनुष्य मात्र ज्या प्रकारे माझी भक्ती करतो त्याच प्रकारे मी त्याच्यावर प्रेम करत असतो. आपण नवविध भक्ती पाहिलेली आहे की काही जण मुला परमेश्वराला मुलासारखं प्रेम करतात, भगवंतही त्यांना मुलासारखीच माया लावतो. काही जण परमेश्वराला आईवडिलांसमोर मानतात, आई परमेश्वरसुद्धा त्यांना आईवडिलांचंच प्रेम देतो. काही जण त्याला मित्र मानतात, तो मित्रासारखं त्यांच्याशी प्रेम करतो. काही जण परमेश्वराचं आपण दास आहोत असं मानतात, भगवंतही त्याला दासासारखंच सुख देतो. कोणत्याही मनात तुम्ही ज्या पद्धतीने भगवंताची सेवा कराल त्याच पद्धतीने भगवंत तुम्हाला प्रसन्न झालेला दिसून येतो. आता आपल्याला भक्ती कशी करायची हे समजलं पाहिजे. होतं काय की <clears throat> normally सगळ्या मनुष्यांना परमेश्वर आहे हे मान्य असतं, पण त्याची भक्ती कशी करावी हेच माहीत नसतं. आणि मग ते चुकीच्या लोकांच्या सल्ल्याने काहीतरी चुकीचा मार्ग आढळतात. आता आपल्याला पूर्वेला जाऊन पुण्याला जायचं तर आपण पश्चिमेला जर गेलो तर पुणं कधीच येणार नाही, नाही का? आपल्याला दिल्लीला जायचं मुंबईवरून तर आपल्याला उत्तरेकडे जायला पाहिजे. पण कोणीतरी मार्गदर्शन, नाही नाही तुम्ही असं करा, तुम्ही पश्चिमेकडून जा, तर तुम्हाला ती दिल्ली सापडणारच नाही, नाही का? म्हणून आपल्याला परमेश्वराची भक्ती कशी करायची हे नक्की माहिती पाहिजे आणि ती भक्ती कशी करायची हेच आपल्याला आज आपल्याला पाहायचं आहे. परमेश्वर भावाचा भुकेला आहे, त्याला यज्ञ याग उपास तापास मंत्र याचं काही पडलेलं नाही. तुमचा भाव मनातला चांगला पाहिजे. मग तुम्ही देवाला रोज आंघोळ घातली पाहिजे, रोज देवाचे नैवेद्य दाखवलं पाहिजे, रोज जप केला पाहिजे असं नाही आहे. तुमच्या मनात जर भाव असेल चांगला आणि तुम्ही चांगलं कर्म करत असाल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तुमचं कर्म चांगलं पाहिजे. नाही तर देवाविषयी खूप श्रद्धा आहे आणि वागताना मात्र मी वाईट वागतो तर देव मला कधी पावणार नाही.
आपण हे पूजा अर्चा उपास तापास मंदिरात जाणं प्रवचन कीर्तन काय आहे, तर ती माणसाला देवाकडं आकर्षित करण्यासाठीची साधनं आहेत. ती आपल्या मनाची तयारी करत असतात, नाही का. कोणत्या गोष्टीला काय होतं, मनाची तयारी करावी लागते. पंचेंद्रिय जी आहेत, आता डोळ्यांना नेहमी चांगलंच पाहायला आवडतं. तर कोणाचे भांडण चाललं तर माणूस आनंदाने मन लावून भांडणं पाहतो, नाही का. त्याला सिनेमा पाहायला आवडतो, त्याला मजा पाहायला आवडते, नाही का. पण मग आपल्या देवाने डोळे कशा दिले म्हणून आपण नेहमी भगवंताच्याच सिरियल पाहायचे, भगवंताचंच वाचन पोथ्या पुराणं करायचं. त्यांनी काय होतं तर मनामध्ये भक्ती निर्माण होतं, नाही का. आता कान कशासाठी दिले? ऐकायला दिले. आपल्या संगीत ऐकायला आवडतं, लोकांची भांडणं ऐकायला आवडतात, नाही का. कोणाची निंदा के चालली असेल ती ऐकायला आवडते. पण ज्ञानेश्वर माऊली सांगतात की तुम्हाला कान कशासाठी दिले तर भगवंताचं भजन कीर्तन ऐकायला दिले. मी आता रोज सिरियल पाहतो, माझ्या मनामध्ये ती ही नटी कशी आहे बाबा, हे काय सासू सुना भांडणं लावतात बाबा, मग संध्याकाळी पण माझ्या डोक्यात तोच विचारतो. पण मी कीर्तनाला गेलो, ते काय सिरियल पाहायच्या ऐवजी मी मंदिरात जाऊन कीर्तन ऐकलं तर माझ्या मनात ती सांगितलेली कथा रुजते आणि मला असं वाटतं एकदा आपणही असं एकदा जप करून पाहावा, एकदा आपणही असं तीर्थयात्रा करून पाहावी, एकदा आपणही असं गोरगरिबाला अन्नदान करून पाहावं. श्री भगवंताकडं जाण्यासाठी मला कानातून जे सूचना गेल्या त्या मेंदूपर्यंत पोचतात, नाही का. आपण ब इतर माणसावर गप्पा मारत बसलो, कोणाची निंदा करतो, टिंगलटवाळी करतो, शिव्या शाप देतो, त्याच्याऐवजी जर नामस्मरण सुरू केलं तर हळूहळू मनामध्ये हृदयात ते स्मरण उतरतं आणि भगवंताची ओढ व्हायला लागते. म्हणून संगत चांगली पाहिजे. संगत चांगली पाहिजे म्हणजे आपल्याला त्याच्यातून भगवंताकडे जाण्याची प्रेरणा मिळते. मी आता कालच अगदी एक मित्राला समजून सांगत होतो की त्याला मी सांगितलं की मी तुझ्या हातामध्ये एक मोठा हार दिला आणि निघून गेलो, काहीच बोललो नाही तुझ्याशी. ते हार घेशील आणि काय करशील? तर मी विचार करले या हाराचं काय करा, पुढं काय करशील? मग तो म्हणला मी हार वाया कुठं जाणार, तर मंदिरात जाऊन घालू देवाला, असा विचार आहे. म्हणजे तुला त्या हार कुठं घेऊन गेला? मंदिरात घेऊन गेला. म्हणजे हाराची संगत कशी आहे? भगवंताकडे नेणारी. दुसऱ्या दिवशी मी आलो आणि एक मोठा रामपुरी चाकू तुझ्या हातात देऊन निघून गेलो. आता तुझ्या मनात काय येतं? तो आता माझ्या मनात आलं हे चोस रामपुरी चाकू आहे, आता मला जर कोणी त्रास दिला तर भोसकून टाकू एखाद्याला.
तो रामपुरी चाकू तुम्हाला हिंसेकडे प्रवृत्त करतो. निर्जीव वस्तूंची ही जर गुणधर्म आहे तर सजीव माणसाचा किती, म्हणून नेहमी चांगल्या संगतीमध्ये राहण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. भगवंत सांगतात, देखे मनुष्य जात सकळ, हे स्वभावता भजनशील, झाले असे केवळ माझ्या ठाई. भगवान श्रीकृष्ण सांगतात की मनुष्य जाती ही स्वतःच भजनशील, म्हणजे भजन त्यांना आवडतं, परमेश्वराची आवड आहे. परी ज्ञाने विण नाशिले, ते बुद्धी भेदाशी आले, तेनेची या कल्पले अनेकत्व. पण काय झालं की त्यांच्या ज्ञाना वाचून त्यांचा नाश झालेला आहे. मी एकच आहे तरी अनेकत्वाची ते कल्पना करतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये जे स्वातंत्र्य दिलं त्याचा गैरफायदा लोक, कोणी गणपतीची पूजा करतो, कोणी महादेवाची करतो, कोणी देवीची करतो, कोणी शनीची करतो, कोणी मारुतीची करतो. आपण जर ठरवलं की अरे राम जन्मे सगळेजण या, म्हणजे रामाचे भक्त ते येतात, बाकीचे म्हणतात नाही नाही आम्ही रामाला नाही मानत, आम्ही कृष्णालाच मानतो. अरे आता पोथीमध्ये सांगितले ना की एकच भगवान विष्णू आहे, त्याचे हे सगळे अवतार आहेत, नाही का. समुद्र नद्यांचं पाणी सगळ्या कुठे गेलं तर काय तर समुद्राला जाऊन मिळतं. तसं भगवंताचं कोणत्याही देवाचं स्मरण केलं तरी ते विष्णूपाशी जाऊन पोचतं, नाही का. तसं भगवंत मग आपण जो मूळ भगवंत आहे त्याचीच पूजा करावी, नाही का. मनुष्य चुकीच्या मार्गाने राहायला लागला की तो परमेश्वरापासून दूर जायला लागतो. परमेश्वराने आपल्याला बुद्धी दिली आहे, हातपाय दिलेले आहेत, तो म्हणतो आता मी तुला चांगलं वाईट दोन्ही सोडले, तू तुझं बघ, नाही का. लाईट जो आहे वीज तुम्हाला थंडावा पण निर्माण करते, उष्णता पण निर्माण करते, तुम्ही हात लावला तर तुम्हाला शॉक पण देते. आता तुम्हाला गरज काय आहे ते पाहिजे, नाही का. तुम्हाला भगवंताकडे जायचं तर तुम्हाला दिलेल्या हातापायाचा पंचेंद्रियाचा उपयोग तुम्ही परमेश्वराकडे जाण्यासाठी केला पाहिजे. तुम्ही जर भोग लालसेकडे गेला, मी खाणार पिणार मस्त झोपणार, संध्याकाळी सिनेमा पाहणार, तर तुमचं आयुष्य भोग अवस्थेत निघून जाईल. आणि मग शेवटी लक्षात येतं, अरे मी आयुष्यभर नुसतं भोगच घेतलं, देवाचं कधी नावच घेतलं नाही, आता मला अवस्था वाईट झालेली आहे. आणि भगवंताची ओळख जर आपण ठेवली नाही, परमेश्वराचं जर आपल्याला आठवण राहिली नाही, तर आपण समजायचं आपलं पतन झालेलं आहे. आपल्याला एकदा तरी दिवसभरात देवाला नमस्कार करायची इच्छा झालीच पाहिजे. ती जर होत नसेल किंवा आपल्याला नमस्कार करायलासुद्धा आवडत नसेल तर आपण नक्की समजायचं की आपल्या शरीरामध्ये पाप अगदी ठासून भरलेलं आहे आणि आपला विनाश जवळ आलेला आहे. लोकांना काय तुम्हाला तीन लाख पगार आहे, बायकोला तीन लाख पगार आहे, आम्हाला काय कमी आहे?
राजा थोडं थांब, तुला अपघात झाला, दोन्ही पाय मोडतील, हात मोडतील, तेव्हा ते तीन लाखाचे तुला तीन हजार रुपये महिनासुद्धा कोण देणार नाही. भगवंताचं स्मरण का करायचं? <clears throat> तर आपल्याला वाईट गोष्टीपासून चांगल्या गोष्टीकडे वळावं याच्याच मनामध्ये भीती निर्माण होते की नाही परमेश्वर रागवेल, परमेश्वर पाहतोय आपल्याकडे, ही मनात भावना असेल तर आपल्या हातून नेहमी चांगलं कर्म घडतं. भगवंत सांगतात याविषयी, <clears throat> जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. काय करतं माणसाचं देहावर जास्त प्रेम आहे, त्याला सुखी ठेवायचं, खाऊ पिऊ छान खावायचं, छान कपडे घालायचे, त्याच्यामुळं काय होतं आत्मबोध जो आहे मनामधला जो परमेश्वर आहे तो शांत होऊन जातो. होत आव्हांटलिया असता बुद्धी विषय सुखचा परमावधी, जीवू तैसा उपाधी आवडे लोका. तैसे वैराग्याची शिवण देखरी, ते विवेकाची भाषा नेनती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वरा ते. आणि मग भगवान सांगतात की ज्याला कधी वैराग्य आलं नाही, ज्याला कधी नमस्कार करावा वाटला नाही, ज्याला कधी दानधर्म करावा वाटला नाही, तो मनुष्य माझ्यापासून कधीही जवळ येऊ शकत नाही. माणसाला डामडौल, झगमगाट, आपलं नाव व्हावं, लोकांनी आपला फ्लॅट पाहून अचंबित व्हावं, याचा खूप आनंद वाटतो नाही का. लोक मोठा फ्लॅट घेतात, सजवतात, दहा दहा पंधरा पंधरा लाखाचं फर्निचर करतात आणि दोघं सकाळी आठला जातात आणि रात्री नऊला येतात. मग जेव्हा कंटाळा येतो स्वयंपाकाचं, बाई लावलेली असते किंवा मग आपण एक बाहेरून हॉटेलमधून मागवायचं, जेवायचं आणि झोपायचं, सकाळी उठलं की चालेल. पोरं झाले तर पोरांना आई बाप फक्त रविवारीच दिसतात. मग या तुमच्या या एवढ्या सुंदर फ्लॅटची किंमत काय? ज्या फ्लॅटमध्ये तुम्हाला आनंदाने राहता येत नाही दिवसभर, त्या फ्लॅटचा उपयोग काय, हा प्रश्न आहे. म्हणून आपण जे आपले षडरिपू आहे त्याच्यावर नेहमी ताबा मिळवायचा प्रयत्न केला. लोभ, फालतू गोष्टी आपल्याला देतो देव पैसा, तेवढ्यामध्ये समाधान मांडलंच पाहिजे. आपल्याला देव किती लायकी त्याच्यानुसार पैसा देतो. आपण जास्त आव ठेवले की आपला विनाश अटळ आहे. कोणाचं मत्सर करू नका, जो तो तुमच्या नशिबात आहे तेवढंच तुम्हाला देणार आहे. इतरांना जास्त काय मिळेल तर त्याचं कर्म चांगलं आहे म्हणून त्याला मिळालं, अशी मनोभावना आपली राहिली पाहिजे. प्रयत्न अवश्य करा, पण मत्सर करू नका. कधी मस्ती अंगामध्ये येऊ देऊ नका. मी श्रीमंत आहे, तो गरीब आहे, आज माझ्याकडे सत्ता आहे, मी त्याला चिरडून टाकेल. तुम्ही राजकारण पाहिलेलं आहे नाही का, की ज्यांनी मस्ती केली ते समूळ नष्ट झाले.
आणि मग त्यांनाच हातापाया जोड्या पाया पडायची वेळ येते की अरे मी तुम्हाला खूप त्रास दिला, पण आता तुम्ही मला त्रास देऊ नका, नाही का. आपण हे उदाहरण राजकारणामध्ये पाहिलेलं आहे. पण एक भगवंतावर पूर्ण विश्वास ठेवा की तुम्ही नेहमी चांगलं वागला तर तुम्हाला कदाचित न्याय मिळायला उशीर होईल, पण ते सत्यमेव जयते, सत्याचाच विजय होतो. आणि भगवंत पाठीशी उभा आहे असा विश्वास ठेवला तर भगवंत शंभर टक्के आपल्या पाठीशी उभा राहतो. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. भगवंताचं वचन आहे भगवद्गीतेत की जिथं जिथं धर्माला ग्लानी येईल तिथं मी धर्मसंस्थापनेसाठी येणारच, प्रत्येक युगात जन्म घेणार, चांगल्यांचा सांभाळ करणार, दुष्टांचा नाश करणार. त्याच्यामुळे विश्वास ठेवा की आपल्याला भगवंत आपण चांगलं वागलं तर आपली नेहमी संरक्षण तो करायला येणार. भगवंत काय करतो, आपल्याकडून फक्त चांगलं वागण्याचीच अपेक्षा ठेवतो. तो तुम्हाला म्हणत नाही मला जेवायला द्या, माझी दर्शनाला या, माझा जप करा, माझ्या नावाने अजून काय मंदिर बांधा, नाही का. ही साधन आहेत लोकांना चांगल्या मार्गाला लावण्यासाठी. मंदिरं बांधली जातात, भागवत सप्ताह केली जातात, त्यानिमित्ताने लोक सात दिवस तरी जाऊन भागवत कथा ऐकतात, देवाचं नामस्मरण करतात, रोज काही मंदिरात भजन होतं, प्रवचन होतं. त्यानिमित्ताने भले पन्नास लोक जमतील, पण ते पन्नास लोकांच्या मनात देवभक्ती निर्माण होते. हे त्या सा म्हणजे ता आयोजित करणाऱ्या लोकांचं चांगलंच कर्म आहे. भगवंत त्याचं फळ त्यांनासुद्धा देतो. पण कथा ऐकणारा आणि कथा सांगणारा दोघांनाही पुण्य लाभत असतं. <coughs> आपण पाहत होतो की भगवंत सांगतात की कोणताही वासना न ठेवता भगवंताची पूजा करा. आपण मुलाकडून अपेक्षा ठेवतो का तू भेटायला आला म्हणजे मग मला पैसे घेऊन ये, नाही, तो भेटला तरी आनंद होतो, नाही का. आपण आईवडिलांना भेटायला जातो, समजा आपण नोकरीनिमित्त दुसरीकडं सुट्टी काढून जातो, काय आपल्याला अपेक्षा असते का का आईने वडिलांनी आपले पैसे द्यावे? काही त्यांना भेटून जो आनंद होतो तोच आनंद परमेश्वराला भेटण्यासाठी आपल्याला झाला पाहिजे. भगवंत सांगतात ते ना मग नाना हेतू प्रकारे यथोचित उपचारे मानली देवतांतरे उपासिती, तेथे जे जे अपेक्षित ते तैसची पावती समस्त, परी ते कर्मफळ निश्चित ओळख तू. तुम्ही ज्या ज्या अपेक्षा कराल त्या त्या अपेक्षेनुसारच भगवंत तुम्हाला फळ देतो.
तुम्ही सांगितले देवा मी तुम्ही परीक्षा पास झाले की नारळ वाहील, नाही का? परमेश्वर मनात हसतो की मी याच्यावर प्रसन्न आहे, हा मागतोय काय? म्हणून मागण्याची सुद्धा आपल्याला बुद्धी असली पाहिजे, नाही का? ते जे जैसे जैसे क्षेत्री पेरीजे ते वाचून आन निपजे, का पाहिजे तेच देखिजे दर्पणाधारे. तुम्ही जे पेराल तेच उगवणार. तुम्ही प्रेम पेरलं तर प्रेम उगवेल, तुम्ही पाप पेरलं तर पाप उगवेल. तुम्ही दुस्वास पेरला तर दुस्वास उगवेल, तुम्ही विश्वास पेरला तर विश्वास उगवेल. म्हणून समोरचा कितीही वाईट वागू दे, आपण चांगलंच वागायचं, कारण तेच आपण पेरतो त्याचं फळ आपल्याला कधीतरी मिळणार. मुलं वाईट वागू दे, आपण चांगलंच वागायचं, त्याच्यात कधीतरी बदल होईल. नाही झाला आपलं कर्म आपण पार पाडल्याचा आनंद आपल्याला मिळणार आहे. म्हणून भगवान सांगतात की माझी भक्ती ज्याला करायची तर तो जशा पद्धतीने भक्ती करेल तसाच मी त्याला पावेल. तुम्ही मुलगा म्हणून भक्ती केली, मी मुलासारखी तुमची सेवा करेल. तुम्ही आई वडील म्हणून माझी भक्ती केली, मी तुमच्या आई वडिलासारखा सांभाळ करेल. तुम्ही मित्र म्हणून माझी सेवा केली तर मी तुम्हाला मित्रासारखा तुम्हाला आधार देईल. पोथी वाचन, आरती, पूजा या सगळ्या गोष्टी विचार चांगले मनात यावे म्हणून आहे. ते करू नये असं नाही, पण ते केल्याने देव पावतो असं नाही. तुमचं कर्म चांगलं पाहिजे, मनामध्ये चांगला भाव पाहिजे, तरच परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न होतो. म्हणून आपल्याला ज्ञानेश्वर माऊलींच्या रूपामध्ये भगवंत सांगता, एरवी तरी पाहिजे जैसा माझ्या ठाई, भजती दयावी तैसाची पावे. आपण ज्या रूपामध्ये भगवंताची सेवा करू त्याच रूपात परमेश्वर आपल्याला पावलेला दिसून येईल. आज आपण इथं नवं प्रवचन थांबूया. सगळ्यांना पुन्हा एकदा आग्रह की या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुम्ही ऐका, तुमच्या मित्रमंडळींना ऐकवा आणि तुमचे आशीर्वाद सदैव पाठीशी असू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.